याला पाडतो त्याला पाडतो असं थेट आव्हान देऊन निवडणुकीत समोरच्या उमेदवाराला पाडण्यात अजित पवारांची चांगली खासियत आहे. काही दिवसांपूर्वीच असंच आव्हान त्यांनी अमोल कोल्हेंना दिलं, पण यावेळी दुसरी एक चर्चा झाली ती पार्थ पवारांची. पैज लावून एखाद्याला पाडू शकणारे अजित पवार स्वतःच्या मुलाला निवडणुकीत निवडून आणू शकले नाहीत ही टीका अजित पवारांवर करण्यात आली. मध्यंतरी गोपीचंद पडळकरांवर डिपॉझिट जप्त झालेला उमेदवार अशी टीका अजित पवारांनी केली होती. तेव्हा देखील पडळकरांनी तुम्ही तुमच्या मुलाला निवडून आणू शकला नाही असा टोला अजित पवारांना दिला होता. थोडक्यात पार्थ पवारांचा पराभव ही अजित पवारांची दुखरी नस आहे आणि जेव्हा जेव्हा अजित पवार प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देऊ पाहतात तेव्हा तेव्हा विरोधक ही दुखरी नस दाबत असतात. असो, तर आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे यंदा तरी अजित पवार पार्थ पवारांना निवडून आणतील का? आणतील तर कुठून आणि मागच्या वेळी पार्थ पवारांचा पराभव कशामुळे झाला होता पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. तर सुरुवातीला पार्थ पवार का पडले याची कारणं पाहूयात. या कारणांची सुरुवातच होते पार्थ पवारांच्या उमेदवारीपासून. शरद पवारांनी एकाच कुटुंबातील किती लोकांनी निवडणूक लढायची असं सांगून पार्थ पवारांच्यासाठी शरद पवारांनी माढ्यातून माघार घेतल्याचं चित्र उमेदवारीच्या पहिल्या दिवसापासूनच तयार झालं. दुसरी, सुजय विखेंच्या उमेदवारीवेळी देखील माझ्या नातवांचे हट्ट मी पुरवू शकतो, दुसऱ्यांच्या नातवांचे हट्ट मी का पुरवू असं विधान शरद पवारांनी केलं होतं. अर्थात शरद पवारांचा पार्थ यांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा नाही हे शरद पवारांनी निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासूनच स्पष्ट केलं होतं. शरद पवार व अजित पवारांमधील मतभेद देखील या निमित्ताने पुढे येत होते. पुढे प्रचारादरम्यान देखील शरद पवारांना पार्थ पवार नको होते हे नरेटिव्ह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये रुजत राहिलं. कुठेतरी अंतर्गत मतभेदांच्या प्रवासापासून पार्थ पवारांच्या संभाव्य पराभवाची पेरणी झाली होती. त्यानंतर सुरुवात झाली ती पार्थ यांच्या प्रचारापासून. पार्थ पवारांच्या लॉन्चिंग पूर्वीच रोहित पवारांनी जिल्हा परिषद मतदारसंघातून कामांना सुरुवात केली होती. पवारांचे दोन नातू म्हणून रोहित पवारांसोबत पार्थ पवारांची तुलना होत होती. या काळात रोहित पवार व्यासपीठांवरून भाषण देण्यास, मुलाखती देण्यास सरावले होते. साहजिक पार्थ यांची पहिली सुरुवातच तुलनेतून होणार होती. आजपर्यंत म्हणाव्या अशा मुलाखती किंवा जाहीर व्यासपीठावरून पार्थ पवारांचं भाषण झालं नव्हतं. मात्र प्रचाराच्या पहिल्या दिवशी व पहिल्या दिवशीच्या पहिल्या भाषणात पार्थ पवारांचं भाषण पूर्णपणे पडलं होतं. चुकामुका हा त्यांचा शब्द सोशल मीडियावरून ट्रोलिंगसाठी वापरण्यात आला. इथे कुठेतरी पार्थ पवारांची सोशल मीडियावरची इमेज डाऊन झाली आणि पार्थ पवारांच्या प्रचाराची संपूर्ण यंत्रणाच बचावात्मक पवित्रा घेऊन प्रचाराच्या रिंगणात उतरली, ज्याचा फटका त्यांना अखेरपर्यंत बसत गेला. त्यानंतरची जी समीकरणं अजित पवार जोडू शकण्याची शक्यता होती ती देखील अजित पवारांना जोडता आली नव्हती. या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरला होता तो बारणे आणि लक्ष्मण जगताप यांचं मनोमिलन. लोकसभेचे बिगुल वाजताच मावळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कोणाला मिळणार यावर सर्वांचे लक्ष होते. मात्र श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार असल्याने आणि भाजप सेना युती झाल्याने तेथील जागा शिवसेनेला मिळाली. परंतु त्यानंतर आमदार लक्ष्मण जगताप यांचा मावळ लोकसभेसाठी पक्षाने विचार करावा अशा आशयाचे पत्र वरिष्ठ नेत्यांना कार्यकर्त्यांनी दिले होते.
चिंचवडमध्ये झालेल्या युतीच्या बैठकीला देखील आमदार लक्ष्मण जगताप हे अनुपस्थित राहिले होते. त्यामुळे त्यांच्यातील वाद हा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत होता. खरं तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा आमदार लक्ष्मण जगताप यांचा खासदार श्रीरंग बारणे यांनी पराभव केला होता. यावेळी मात्र ते श्रीरंग बारणे यांना पाठिंबा देणार का यावर मतमतांतर होतं. मात्र पहिल्या टप्प्यात पार्थ पवारांची भेट घेऊन ते नक्की काय करणार याबाबत संभ्रम होता. पण शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांनी बारणे जगताप वाद मिटवला आणि त्यांचं मनोमिलन घडवून आणलं. आमच्यात गेल्या दहा वर्षांपासून वाद होते, परंतु ते वैयक्तिक नसून विकासाच्या दृष्टीने होते, असे लक्ष्मण जगताप तेव्हा झालेल्या पत्रकार परिषदेत म्हटले होते. त्यामुळे पार्थ पवारांचा पराभव होण्यासाठी जगताप बारणे यांचे एक होणं हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरला. खरं तर आमदार लक्ष्मण जगताप हे एकेकाळी अजित पवार यांचे खंदे समर्थक होते. मात्र हवेचा अंदाज घेऊन त्यांनी दोन हजार चौदा साली मनसे आणि शेकाप आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी तब्बल तीन लाख चोपन्न हजार सातशे तीस मतं घेतली होती. तर राष्ट्रवादीचे राहुल नार्वेकर यांना केवळ एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे सदतीस मतं मिळाली होती. तेव्हा बारणे तब्बल पाच लाख बारा हजार मतं घेऊन विजयी झाले होते. ज्याप्रमाणे पार्थ यांची पकड पिंपरी चिंचवडमध्ये गेली, तशीच ती पकड पनवेल आणि उरणमधून देखील गेली. पनवेल उरणमध्ये शेकापची ताकद पार्थ पवार यांच्या मागे उभी करता आली नाही. वंचितचा फॅक्टर निर्णायक ठरला. मावळ भागात ज्या विधानसभेचा समावेश होतो त्यामध्ये पुणे आणि रायगड अशा दोन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. रायगडमधील पनवेल, उरण आणि कर्जत तर पुण्यातील मावळ, पिंपरी आणि चिंचवडचा समावेश मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. शेकापचे जयंत पाटील यांनी पार्थ पवारांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला खरा, पण उरण आणि कर्जतमध्ये पार्थ पवारांना चांगली मतं मिळाली. परंतु पनवेलमध्ये श्रीरंग आप्पा बारणेंनी पन्नास हजारांपेक्षा जास्त लीड घेतलं, त्यामुळे शेकापच्या ताकदीचा फायदा पार्थ पवारांना झाला नाही. दुसरीकडे याच मतदारसंघात वंचितचे राजाराम पाटील यांनी घेतलेली पंच्याहत्तर हजार मतं देखील पार्थ पवारांच्या पराभवात निर्णायक ठरली. असो तर ही महत्वाची कारणं पार्थ पवारांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली होती. मुळात उमेदवारीसाठी चुकीचा मतदारसंघ निवडणं, शेवटच्या क्षणापर्यंत गटातटाचं राजकारण, अजित पवारांनी कंट्रोलमध्ये न आणणं, प्रचार यंत्रणा निष्क्रिय असणं या गोष्टी पार्थ पवारांच्या पराभवाला कारणीभूत ठरल्या होत्या. आता बोलूयात यंदाचं काय. यंदा तरी पार्थ पवारांना अजित पवार निवडून आणतील का? मागील पाच वर्षात राजकीय समीकरणं बऱ्यापैकी बदलली आहेत. शिंदे गट, अजित पवार गट सध्या भाजपसोबत सत्तेत सहभागी झालाय. त्यामुळे मागच्या वेळी पार्थ पवारांचा पराभव करणारे श्रीरंग बारणे हे सध्या शिंदे गटात आहेत. त्यानंतर भाजपचे बाळा भेगडे देखील या जागेसाठी इच्छुक आहेत. त्यांचे भावी खासदार म्हणून बॅनर आत्तापासूनच मावळ मतदारसंघात लागलेत. याशिवाय मावळ विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके हे देखील यंदा मावळमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत असं बोललं जातंय. त्यामुळे मावळमधून पार्थ पवारांना निवडून आणण्याआधी अजित पवारांना इथून पार्थ पवारांना उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. आता मावळमध्ये सध्या झालेल्या फेरबदलांनंतर पार्थ पवारांसाठी हा मतदारसंघ किती सेफ आहे हे पाहायचं झाल्यास मावळ लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये दोन मतदारसंघात अजित पवार गटाचे आमदार आहेत, इतर दोन मध्ये भाजपचे, तर इतर दोन मतदारसंघांपैकी एकात शिंदे गटाचा आणि एकात अपक्ष लढलेला आमदार आहे. मात्र या अपक्ष उमेदवाराने देखील महायुतीला पाठिंबा दिलाय. थोडक्यात मावळ लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचेच आमदार आहेत, मात्र तरी देखील इथून अंतर्गत गटबाजीचा फटका पार्थ पवारांना बसू शकतो. वरवरून जरी सध्याचे स्टँडिंग खासदार बारणे किंवा भाजपचे इच्छुक असलेले बाळा भेगडे हे पार्थ पवारांचा प्रचार करायला तयार झाले तरी देखील आपल्याला तिकीट नाकारल्याची धुसफूस या दोघांच्या मनात राहणारच आहे. त्यामुळे ते पार्थ पवारांचा प्रचार तितक्या ताकदीने करतील याची शंका आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आता पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचं वर्चस्व देखील कमी होत चाललंय. पिंपरीचे आमदार असलेले अण्णा बनसोडे यांनी मधल्या काळात शिंदे गटाशी जवळीक वाढवली होती, तर चिंचवड देखील भाजपच्या ताब्यात गेले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील चिंचवडमधून कुठल्याच भागातून पार्थ पवारांना लीड मिळालं नव्हतं. दुसरा मुद्दा म्हणजे स्वतः पार्थ पवार देखील मागील काही दिवसांपासून मतदारसंघात फिरकलेले नसल्याने कुठेतरी अजित पवार गटाने मावळचा विचार सोडलाय का असा प्रश्न निर्माण होतोय. थोडक्यात मावळ ही पार्थ यांच्यासाठी मागच्या वेळी चुकीची चॉईस होती, तशीच ती यावेळी देखील असू शकते. आणि हे टाळायचं असेल तर दुसरा मतदारसंघ हा पर्याय पार्थ यांच्यासमोर उभा राहतो आणि तो म्हणजे शिरूर. अजित पवारांनी अमोल कोल्हेंना पाडण्याचं आव्हान देतानाच अमोल कोल्हेंच्या विरोधातला उमेदवार निवडून आणणारच हे सांगून टाकलंय. त्यामुळे शिरूरमधून अजित पवार कोणीतरी जवळचाच उमेदवार देतील अशा चर्चा आहेत. शिरूरमध्ये शिंदे गटाकडे गेलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे इच्छुक आहेत. त्यानंतर अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील आणि विलास लांडे यांनी देखील या मतदारसंघावर दावा केलाय. मात्र जर अजित पवारांनी पार्थ पवारांना उमेदवारी दिलीच तर शिरूर पार्थ पवारांसाठी सेफ मतदारसंघ असेल. शिरूर लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत. जुन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके आमदार असून त्यांनी तटस्थ भूमिका घेतली. आंबेगाव मतदारसंघातील आमदार दिलीप वळसे पाटील अजित पवारांसोबत आहेत. खेडचे आमदार दिलीप मोहितेंनी देखील अजित पवारांना साथ दिली आहे. हडपसरचे आमदार चेतन तुपेही अजित पवारांसोबत आहेत. तर शिरूरचे आमदार अशोक पवार यांनी शरद पवारांची साथ दिली आहे. तर भोसरी मतदारसंघात भाजपचे महेश लांडगे आमदार आहेत. त्यामुळे सहा पैकी चार आमदार महायुतीकडून आहेत. अर्थात इथे देखील पार्थ पवारांना महायुतीच्या इतर नेत्यांकडून पूर्ण सहाय्य मिळेल याची शक्यता कमीच आहे. कारण मागची एक टर्म सोडता सलग तीन वेळा शिंदे गटाचे आढळराव पाटील हे इथून खासदार म्हणून निवडून आलेत. आढळरावांनी शिंदे गटाकडे जाण्याचं मुख्य कारणच शिरूरची जागा होती. ठाकरे गटात राहिले असते तर स्टँडिंग खासदार म्हणून ही जागा राष्ट्रवादीला मिळाली असती. त्यामुळे त्यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. पण आता अजित पवारच महायुतीत आल्याने आढळराव अडचणीत सापडलेत. अशावेळी आढळराव पाटील पार्थ पवारांना सहकार्य करतील याची शक्यता कमी आहे. अशावेळी तिसरा पर्याय समोर येऊ शकतो तो म्हणजे बारामती. एकतर बारामतीत पार्थ पवारांना उमेदवारी दिल्यास हा सामना पार्थ पवार विरुद्ध सुप्रिया सुळे न राहता शरद पवार विरुद्ध अजित पवार असा होईल. या निकालावरून दोघांनाही होम ग्राउंडवरील आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी लढावं लागेल. आणि जर या निवडणुकीत सुप्रिया सुळे पराभूत झाल्या तर तो त्यांचा राजकीय शेवट असेल असंही बोललं जातंय. त्यामुळे शरद पवार कुठल्याही परिस्थितीत सुप्रिया सुळेंचा इथून पराभव होऊन देणार नाहीत.
दुसरा मुद्दा म्हणजे सुप्रिया सुळे या सलग तीन टर्म इथून खासदार राहिल्याने त्यांचाही बारामती लोकसभेत चांगला जनसंपर्क आहे. अशावेळी त्यांना हरवणं पार्थ पवारांसारख्या नवख्या उमेदवाराला अवघड जाऊ शकतंय. आणि जर पार्थ पवारांचा इथून पराभव झाला तर हा त्यांचा दुसरा पराभव असल्याने पार्थ पवारांचंही राजकीय करिअर अडचणीत येईल. त्यामुळे अजित पवार बारामती मतदारसंघातून पार्थ पवारांना उतरवण्याची चूक करणार नाहीत. याशिवाय भाजपनेही बारामती लोकसभा मतदारसंघात हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांच्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. बारामतीच्या भावी खासदार म्हणून अंकिता पाटील यांच्या नावाचे बॅनर बारामतीत लागलेत. त्यामुळे ऐनवेळी महायुतीमध्ये ही जागा आपल्याकडे घेण्याची खेळी देखील भाजप इथून खेळू शकतोय. मात्र या जागा सोडल्यास पार्थ पवारांसाठी लोकसभा सेफ असेल अशी कोणतीच जागा सध्या तरी दिसत नाहीये. माढ्याचा विचार करायचा तर इथून अगोदर मोहिते निंबाळकरांचे धुसफूस सुरू आहे. मोहिते घराण्याचा अजित पवार विरोध पाहता पार्थ यांना उमेदवारी दिल्यास ठरवून पार्थ यांना पाडण्यासाठी सर्व गट ऍक्टिव्ह होऊ शकतो. जी भीती पार्थ यांच्या समोर इतर मतदारसंघात असते ती गोष्ट इथे प्रत्यक्षात घडताना दिसू शकते. थोडक्यात पार्थ या लोकसभेच्या राजकारणात दिसतील असं म्हणायला खूप कमी जागा राहते आणि पार्थ उमेदवार असतीलच तर ते एकतर्फी निवडून येतील असा एकही लोकसभा मतदारसंघ राहत नाहीये. त्यामुळे पार्थ यावेळी लढतीलच असं आत्ता तरी म्हणता येत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, पार्थ पवारांना पुन्हा लोकसभेला अजित पवार उभं करतील का? त्यांना निवडून आणू शकतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.